तुमची शेती तुमचे कष्ट, माझी ओळख माझा व्यवसाय. पाहत राहा Mekewad Rajesh YouTube channel.
Bharat कृषी प्रधान देश. भारतावर बऱ्याच परकीय लोकांना आता बी लूट होते. कशी ते सांगतो. थोडक्यात इंग्रजांना दुहेरी लूट केली भारतामध्ये. कच्चा माल घेऊन जायचा, प्रक्रिया करून ते पुन्हा आणून जास्त भावात विकायचा. पक्का माल, कच्चा माल घेऊन जायचा, पक्का माल विकायचा. तसंच भारताचं आता चालू कंडिशन आहे. मार्केटमध्ये सोयाबीनला किती भाव आहे आणि तेलाचे भाव किती आहेत? काय? तेलाचे भाव काही कमी झाले नाहीत. कंपन्यांनी जे वाढलेले आहेत तेच भाव आहेत. त्याच्यावरचा GST तेवढाच आहे, कर तेवढाच आहे, किलो मागा रेट तेवढाच आहे. सोयाबीनचा आता साधारण भाव किती आहे? 3000, 3200, 4000च्या अलीकडे. शेतकऱ्यानं एवढ्या कष्टानं शेती करून त्याच्या मालाला भाव पण नाही आणि तेलाचे भाव वाढलेले आहेत. उदाहरणामध्ये तेलाचे भाव वाढलेले आहेत म्हणजे गरीब माणूस पण तेल घेऊन खातो आणि श्रीमंत माणूस पण घेऊन खातो. गरीब माणसानं म्हणजे शेतकऱ्यानं शेती केलेली आहे. शेतीला लागणारं साहित्य हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये लागतं. पैशाच्या स्वरूपामध्ये म्हणलं तर तुम्हाला सांगतो, खताचं पोतं DAP साधारण 1400 1500 पोतं आणि पेरणीचा खर्च ते सोडून द्या सगळा. का शेतकरी कोणत्याही माप शेतकऱ्यानं काढलं नाही आजपर्यंत. एका एकरामध्ये शेतकऱ्याला गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 5 ते 7 क्विंटल सोयाबीन झाली. 5 ते 7 क्विंटल सोयाबीन एकरी मागं आणि कमीत कमी म्हणलं तर 2 क्विंटल सोयाबीन. म्हणजे सोयाबीनचे भाव येईल का, त्याला चांगलं पीक भेटेल का? किती काय करतं नुकसान, अतिवृष्टी नुकसान.
खरं आहे मित्रांनो, शेतकऱ्याला 1000 2000 दिल्याने किंवा 10,000 दिल्याने खुश होणार नाही. तो खरा आनंदित तेव्हाच होतो जेव्हा आपण केलेल्या कष्टाला फळ येतो, त्या फळाला योग्य भाव मिळतो, त्या फळाचा प्रसार होतो आणि आपण जास्तीत जास्त कसे पीक मिळवले पाहिजे यासाठी सतत धावपळ करतो. तेव्हा शेतकऱ्याच्या चेहऱ्यावरती आपोआप आनंद पसरतो. आपण केलेली पिकासाठी गुंतवणूक किती झाली, त्या पिकामध्ये नफा किती झाला पाहिजे हे ठरवण्याचा अधिकार प्राथमिक उत्पादकाला म्हणजे शेतकऱ्याला ठरवता आला पाहिजे. तेव्हा त्या देशातील शेतकरी जास्तीत जास्त उत्पादन देऊन देश हा कृषीप्रधान आणि स्वयंपूर्ण ठेवण्याचे काम करतात आणि जागतिक स्तरावर उंचांग गाठण्यासाठी धडपड करत असतात. तुम्हा आम्हा सर्वांना शेतकरी कष्ट करताना दिसतात.
मात्र त्या कष्टाला योग्य फळ मिळत नाही हे सर्वांना दिसतं. इथल्या सत्ताधीशांना पण दिसतं, परंतु करणार काय?